Vrischik rashi 28 जुलै ते 3 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Vrischik rashi जुलैच्या शेवटच्या आठवड्यात गजलक्ष्मी राजयोगाची निर्मिती होणार आहे. ज्योतिषशास्त्रात गजलक्ष्मी राजयोग हा एक अतिशय शक्तिशाली आणि प्रभावशाली राजयोग मानला जातो, ज्याच्या प्रभावाने Vrischik राशीचे दिवस खूपच शुभ राहणार आहेत. गजलक्ष्मी राजयोग व्यक्तीला केवळ धनाचे सुख देणार नाही, तर व्यक्तीला पद आणि प्रतिष्ठा देखील देईल. अशा परिस्थितीत गजलक्ष्मी राजयोगामुळे Vrischik राशीच्या लोकांसाठी आठवडा खूप चांगला जाईल. या राशीच्या लोकांना समाजात नवीन ओळख आणि यश मिळू शकते. तसेच तुमची अनेक कामे सहज पूर्ण होऊ शकतात. त्याचवेळी तुम्हाला करिअरमध्ये नवीन कामगिरी देखील मिळू शकते. Vrischik rashi या आठवड्यात तुम्हाला अशा संधी मिळू शकतात ज्या तुम्हाला भविष्यात खूप फायदे देऊ शकतात. कामाच्या ठिकाणी नवीन शक्यता दार ठोठावू शकतात. फक्त त्यांचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन खूप चांगले असेल. तसेच तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत भरभराट होईल आणि जोडीदाराबरोबर चांगला व्यवहार राहील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. प्रेमाचे जीवन जगणाऱ्या लोकांना हा आठवडा खूप काही देईल. तुमचे प्रेमजीवन बनवण्यात तुम्हाला यश मिळेल. काही लोकांसाठी लग्नाची शक्यता प्रबळ असू शकते. विवाहित लोक त्यांच्या नात्याबद्दल खूप गंभीर असतील. ते त्यांच्या जोडीदारावर मनापासून प्रेम करतील आणि त्यांचे वैयक्तिक जीवन सुधारण्याचा प्रयत्न करतील. या आठवड्यात Vrischik राशीच्या लोकांसाठी आत्मपरीक्षण आणि धोरणात्मक दृष्टिकोन विशेषतः फायदेशीर ठरेल. तुमचा स्वामी मंगळ सहाव्या घरात स्थित आहे, त्यामुळे कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम वाढतील आणि स्पर्धा देखील तीव्र होऊ शकते. तथापि तुमच्या दृढ इच्छाशक्ती आणि नियोजनबद्ध विचारसरणीमुळे तुम्ही प्रतिकूल परिस्थितीला तुमच्या बाजूने वळवू शकाल. शनीची दृष्टी काही क्षेत्रात अडथळे आणू शकते, परंतु संयम आणि संयम हा तुमचा सर्वात मोठा आधार असेल. Vrischik rashi आठवड्याची सुरुवात कन्या राशीतील मंगळाच्या चंद्राशी त्याच राशीत सामील होण्याने होते, जेणेकरून तुम्ही करत असलेल्या कामावर विचार करण्यास मदत होईल. तुमच्यासाठी अधिक परिणामकारक असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यासाठी जर तुम्हाला थोडी अधिक ऊर्जा हवी असेल तर तुम्ही कोणत्या दिशेने प्रकल्प हाती घेऊ इच्छिता यावर विचार करण्यासाठी हा एक चांगला क्षण आहे. या काळात संशोधन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, विशेषतः बुध वक्रीमुळे आधार मिळत असल्याने. 30 तारखेला शुक्र राशीत कर्क राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तूळ राशीच्या चंद्राचे हे संदेश वाढतील. काही नवीन कल्पनांवर विचारमंथन करा आणि तुम्ही ज्या दिशेने जात आहात त्याबद्दल थोडे अधिक ठाम राहण्यास घाबरू नका. शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात सखोल संशोधनाचा फायदा होऊ शकतो, कारण तुम्ही अधिक शिस्तबद्ध असाल.
तर 31 तारखेला तुमच्या राशीतील चंद्र आठवड्याचा शेवट करतो. एक शांत ऊर्जा जी तुम्हाला गेल्या आठवड्याच्या शक्तिशाली अमावस्येच्या संदेशावर कसे लक्ष केंद्रित करावे आणि हळू कसे वागावे हे दाखवते. प्रेमाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी खूप अनुकूल परिणाम घेऊन येईल, कारण सुरुवातीला तुम्हाला दोघांनाही एकमेकांबद्दल आकर्षण वाटेल, ज्यामुळे तुम्ही एकमेकांशी खूप मोकळेपणाने बोलत असल्याचे दिसून येईल. विवाहित लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला राहील. यावेळी तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांशी खूप चांगले वागाल, ज्यामुळे तुमचा जोडीदारही तुमच्याशी नम्रपणे वागेल. या आठवड्यात ऊर्जा आणि स्पष्ट विचार तुम्हाला साथ देतील. आरोग्य सहकार्य करेल, परंतु तुम्हाला व्यवसायात पुन्हा विचार करावा लागू शकतो. आर्थिक स्थिती संतुलित राहील. कौटुंबिक वातावरण सहाय्यक राहील. प्रेमात समजूतदारपणा आणि संवादाने संबंध सुधारू शकतात. रविवार आणि सोमवारी खूप काम असेल आणि तुम्हाला तुमच्या वडिलांकडूनही सहकार्य मिळेल. पैशांची आवक चांगली राहील. तुम्ही व्यवसाय आणि नोकरी योग्यरित्या करू शकाल. तुम्हाला धार्मिक उत्सवांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. मंगळवार आणि बुधवार रात्रीपर्यंतचा वेळ सर्व बाबतीत अनुकूल असेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमच्या मुलांना यश मिळेल. कार्यक्षेत्र विस्तारेल. राजकारण्यांना पद मिळू शकते. Vrischik राशीच्या राशीत या आठवड्यात आत्मनिरीक्षण आणि कृतीचे प्रभावी मिश्रण आहे. प्लुटोचे गतिमान संरेखन आत्मचिंतनाचे आमंत्रण देते, ज्यामुळे तुम्हाला सुप्त इच्छा आणि लपलेल्या शक्ती उघडकीस येतात. तुम्ही वैयक्तिक ध्येयांचे पुनर्मूल्यांकन करत असाल आणि तुमच्या करिअरच्या मार्गाचे पुनर्संचयित करत असाल. मंगळ धैर्य देतो, म्हणून तुम्ही निर्णायक पावले पुढे नेण्यास तयार आहात, विशेषतः दीर्घकालीन प्रयत्नांमध्ये. नातेसंबंधांमध्ये शुक्राचा प्रभाव तुमच्या नैसर्गिक आकर्षणाला वाढवतो. खोल परिवर्तनकारी संबंध वाढवण्याची अपेक्षा करा. वचनबद्ध Vrischik राशीच्या लोकांसाठी एक सामायिक साहस किंवा प्रकल्प जवळीक मजबूत करू शकते. आर्थिक चिंतांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. भविष्यातील स्थिरता सुरक्षित करण्यासाठी तपशीलवार नियोजनात व्यस्त राहा. जसजसे आठवड्याचे शेवट उलगडत जाईल तसतसे चंद्र एकांत आणि ध्यान स्वीकारण्याचा सल्ला देतो. शांततेने हे क्षण तुम्हाला पुन्हा जिवंत करतील आणि येणाऱ्या बदलांसाठी तयार करतील. आरोग्याच्या दृष्टीने चैतन्य राखण्यासाठी विश्रांती तंत्रांसह शारीरिक क्रियाकलाप संतुलित करा. वैयक्तिक शोधात खोलवर जाण्यासाठी आठवड्याच्या परिवर्तनकारी ऊर्जेचा वापर करा. नवीन लक्ष केंद्रित करून आणि अटल दृढ निश्चयाने उदयास या. एकंदरीत पाहता Vrischik राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.